सध्या बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार होतोय. या अत्याचाराचा निषेध संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली. चिन्मय कृष्णदास यांना झालेली अटक आणि बांगलादेशात होत असलेल्या हिंदू समाजावरील अत्याचार याचा निषेध म्हणून आज कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी हिंदू समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दीपक सुरेशराव देसाई यांच्या हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष कोल्हापूर. आज सकल हिंदू समाजमार्फत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा विषय आहे बांगलादेशात जे हिंदूंच्यावर अत्याचार चालू आहेत यांना विरोध म्हणून हा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनात सर्व हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जर बांगलादेशात अशाच प्रकारे अत्याचार सुरू राहिले हिंदूंवर तर अजून मोठे आंदोलन महाराष्ट्रात केले जाईल, कोल्हापुरात केले जाईल आणि त्याचे पडसाद सर्व देशभर पडतील यात असा इशारा आम्ही भारत सरकारला देत आहोत. लवकरात लवकर भारत सरकारने या विरोधात कारवाई करावी. जय श्रीराम.
बांगलादेशमध्ये आमच्या हिंदूंच्या वरती अमानुष हल्ले, हत्या, बळजबरी, बलात्कार असा जो छळ चालू आहे त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं. खरं तर मी भारत सरकारला माझी अशी विनंती आहे की या बांगलादेशाला जसा तसा धडा शिकवण्यासाठी डायरेक्ट त्यांच्यावरती आपण हल्ला करायला पाहिजे. या बांगलादेश जगाच्या नकाशावरून हा ठिकाणी घालवला पाहिजे अशी तीव्र भावना सर्व हिंदू बांधवांची या ठिकाणी आहे. याबरोबरच या देशामध्ये जे जे बांगलादेशी राहतात, ते कोल्हापुरात जे राहतात यांना सुद्धा आम्ही हुडकून काढून पळोकी सर्व इथं लाता मारून यांना या देशातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचं हिंदू त्या ठिकाणी सुरक्षित नाही. वास्तविक बांगलादेश स्वतंत्र झाला त्यावेळेला आमच्या इस्कॉनच्याच बांधवांनी कार्यक्रम घेऊन त्यांची पोटं भरण्याचं काम केलं होतं आणि त्याच आमच्या इस्कॉनच्या बांधवांच्यावर अशा पद्धतीचे हल्ले करतात, यांना कुठलेही लाज लज्जा शरम नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या हिंदू बांधवांना सुद्धा विनंती करतो देशातल्या, राज्यातल्या, या कोल्हापुरातल्या, की आता वेळ आलेली आहे. भविष्यामध्ये आपला हिंदू धर्म टिकायचा असेल, आपली संस्कृती टिकायची असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन ही जी काही औलाद आहे ही आपल्या देशविरोधी आहे, देशद्रोही आहेत, यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे.
त्यामुळे आम्हाला ह्या आंदोलनाच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधानांना हा मेसेज द्यायचा आहे की पंतप्रधान साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं व आपली भारतीय संस्कृती जपणारी जी काही मंडळी आहेत त्यांना वायपरत सुरक्षा द्यावी. आणि ज्या पद्धतीनं ब बदलापूरमध्ये एका नराधमानं चुकीचं काम केलं तसंच हे चुकीचं काम आहे त्या आणि ज्या पद्धतीने एन्काउंटर झाला त्या पद्धतीनं भारतीय संस्कृती जपणाऱ्या माणसांना त्रास देत असतील तर त्या लोकांचं एन्काउंटर करायला पुढं मागं बघू नये. भारतातील सर्व जनता, जगातील सर्व जनता आपल्या ह्या सरकारबरोबर राहील एवढी आम्हाला खात्री आहे. आज या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत आणि चांगला मेसेज या पद्धतीनं देशाच्या पंतप्रधान साहेबांना आणि महाराष्ट्रातल्या आपल्या जे सरकारला आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहे.
जय श्रीराम. आज बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अमानुष नरसंहार सुरू आहे, ह्याच्या मागे एक आंतरराष्ट्रीय कारस्थानाची संभावना लक्षात येत आहे. ज्या भारताची संस्कृती यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता ही आमची संस्कृती आहे, पण ती विकृतीमध्ये बदलण्याचं काम ज्या मुस्लिम देशांमध्ये सुरू आहे त्यांना आम्ही याद्वारे एकच संदेश देऊ इच्छितो, भाईचारा ही एका हाताने वाजणारी टाळी नक्कीच नाही आहे. तुम्ही दुसऱ्यांचा सन्मान केला तर तुम्हीही सन्मानाने जगू शकता. आणि आज कट्टर धर्मांधता ज्या ज्या मुस्लिम राष्ट्रांनी अनुभवली आहे, दाखवली आहे, आज त्यांचा सर्वनाश झालेला, माती मोल झालेला आपण त्यांना पाहतोय. मग ते अफगाणिस्तान असू दे, आज सिरिया असू दे, हे राष्ट्र मातीमोल झालेले आहेत, पाकिस्तान असू देत. त्यामुळे तिसऱ्या शक्तीचा चिथावणीला तुम्ही प्रतिसाद देऊन जर आपल्यातला भाईचारा संपवत असाल तर इथेही तेवढेच बांगलादेशी राहत आहेत आणि याला ईट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं.